सांगलीतील वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगतर्फे आर्ट सर्कल अंतर्गत आयोजित युवारंग उपक्रमातील रांगोळी स्पर्धेत मुदस्सर मोमीननं प्रथम क्रमांक संपादन केला आहे. स्पर्धेत शिवाजी विद्यापीठ कक्षेतील विविध महाविद्यालयातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. संयोजकांनी सुचवलेले संस्कार भारती रांगोळी रेखाटन मुदस्सरने नियोजित वेळेत पूर्ण केली. तो Doctor J J Magdum College of Engineering, जयसिंगपूरचा विद्यार्थी आहे. प्रथम वर्ष कम्प्युटर अभियांत्रिकीमध्ये तो सध्या शिकतोय. या यशासाठी त्याला जे जे मगदुम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांचं प्रोत्साहन व कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील अडमुठे, प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील, ॲडव्हायझर डॉक्टर उमेश देशन्नावर, विद्यार्थी कल्याण विभागाचे अधिष्ठाता प्राध्यापक पी बी पाटील, सांस्कृतिक विभाग प्रमुख डी आर माने यांचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.